90चं दशक गाजवणारी अभिनेत्री म्हणजे urmila matondkar. Urmila मातोंडकरने एका अशा व्यक्तीशी लग्न केलं की जी मुस्लिम होती. त्यानंतर urmila खूप ट्रोल सुद्धा झाली होती. उर्मिलाच्या पतीचं नाव होतं मोहसिन. हा काश्मीरी बिझनेसमॅन, अभिनेता आणि मॉडेल सुद्धा आहे. 2007मध्ये मिस्टर इंडियाच्या स्पर्धेत त्यानं तिसरं स्थान सुद्धा पटकावलं होतं. पण विविध चित्रपटांमध्ये दमदार भूमिका साकारणारी अभिनेत्री urmila मोहसिनच्या प्रेमात कशी पडली याबद्दलच आजचा हा व्हिडिओ आहे. सोबतच आता ते दोघे एकत्र नाहीयेत तर त्याला कारण काय आहे हे सुद्धा आज आपण पाहणार आहोत. उर्मिलाच्या चित्रपटांविषयी अनेकांना माहिती आहेच, पण तिच्या खाजगी आयुष्याविषयी ती फार कोणाला काही सांगत नाही किंवा तितकं मोकळेपणाने ती बोलत नाही. काही वर्षांपूर्वी तिने राजकारणात सुद्धा पाऊल टाकले होते. आता लग्नाच्या 8 वर्षानंतर urmila आणि तिचा पती मोहसिन हे दोघं जण घटस्फोट घेणार असल्याची बातमी येते. करिअरच्या शिखरावर असताना उर्मिलाचं नाव अनेक दिग्दर्शकांसोबत सुद्धा जोडलं गेलं होतं. मात्र प्रत्यक्षात उर्मिलाने मात्र तिच्यापेक्षा 10 वर्षांनी लहान असणारा काश्मीरी पती म्हणजेच मोहसिन याला निवडलं. तसं पाहता हे दोघे जण भेटले होते ते म्हणजे फॅशन डिझायनर मनीष मल्होत्राची भाची रिधी मल्होत्राच्या लग्नात. 2014ला रिधीचं लग्न झालं आणि याच लग्नात urmila आणि मोहसिनची पहिली भेट झाली. त्यानंतर दोघे एकमेकांना भेटत गेले आणि दोघे एकमेकांच्या प्रेमात सुद्धा पडले आणि बघता बघता दोघांनी लग्न सुद्धा केलं. लग्न झाल्यानंतर 3 मार्च 2016 या दिवशी घरच्या घरी दोघांनी अगदी मोजक्या पाहुण्यांच्या उपस्थितीत लग्न आटोपलं होतं. यानंतर उर्मिलाला टीकेला सामोरं सुद्धा जावं लागलं होतं. पण उर्मिलाने त्यावर ठाम सांगितलं होतं की मला राजकारण करणं अजिबात आवडत नाही आणि सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मी धर्मांतर केलं तर काय फरक पडतो, मी नेहमीच मला जे योग्य वाटतं ते ताठ मानेने करते. आता सुद्धा मी हिंदू आहे आणि मला त्याचा अभिमान आहे असं तिनं म्हटलं होतं. त्याचबरोबर हिंदू धर्माचं मी पालन करते, जरी मी इस्लाम धर्म स्वीकारला असता तरी ते अभिमानाने सर्वांना सांगितलं असतं असं ती म्हणाली होती. आणि सोबतच माझ्या खाजगी आयुष्यात कोणी नाक खुपसण्याचा अधिकार मी कोणालाच देत नाही असंही urmila म्हणाली होती. आता इतक्या वर्षानंतरच्या संसारानंतर उर्मिलाने मोहसिन सोबत घटस्फोट घेतलाय आणि ही चर्चा सध्या सुरू आहे. तुम्हाला उर्मिलाचा कोणता चित्रपट सर्वात जास्त आवडतो हे कळवायला विसरू नका. त्याचबरोबर उर्मिलाबद्दल अजून काय वाटत असेल तर नक्की कॉमेंट करा आणि हो, याच प्रकारच्या एंटरटेनमेंट व्हिडिओसाठी आणि अपडेटसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.